युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? मजेत असणार. तर आजचा आपला ब्लॉगचा बारावा दिवस आहे आणि मला ब्लॉग काढायची जरा पण इच्छा नाही आहे, पण चॅलेंज घेतलं आहे आणि ते चॅलेंज कंप्लीट करायचं आहे असं ठरवलं आहे. म्हणून म्हटलं काही झालं तरी चॅलेंज आपण म्हणजे ते एक्सेप्ट करायचंच आहे असं मी ठरवलेलं आहे. आणि किती काही झालं तर व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे. तर माझा मला आहे बीपी लोचा त्रास आणि माझा बीपी लो झाला आहे, माहिती नाही कशाने काय पण झाला आहे. आणि मी मला हे बोलायचं होतं की मी एक व्हिडिओ काढला होता सक्षम ताटे, तुम्ही बघितलंच असेल, तो व्हिडिओ खूप व्हायरल पण गेलाय. पण त्या व्हिडिओला ज्या कमेंट आहेत ना, इतक्या विचित्र कमेंट आहेत ना, तुम्हाला मी सांगू शकत नाही. माझं हेच म्हणणं आहे की तो आपल्या समाजाचा <clears throat> आपल्या समाजाचा तो मुलगा आहे आणि प्रत्येकानेच व्हिडिओ काढलेत त्याच्या त्या रील्सवर, पण त्याच्यावरच्या तुम्ही कमेंट वाचा फक्त जाऊन, मग तुम्हाला कळेल की त्या कमेंट कशा आहे. पण काही हरकत नाही, आपण त्या कमेंटकडे दुर्लक्ष करतो. पण हेच लोक म्हणजे चांगलं चांगले व्हिडिओ काढले तरी त्यांना प्रॉब्लेम आहे आणि वाईट व्हिडिओ वाईट व्हिडिओ तर काढतच नाही पहिली गोष्ट. आणि हेच की म्हणजे किती पण आपण चांगलं बोला, किती काही चांगलं वागा, लोकांना ते खटकतच, असं माझं म्हणणं आहे. आणि हेच मला सांगायचं होतं ह्या व्हिडिओद्वारे आजच्या, की आज काही असं स्पेशल नाही आहे. आज आम आज बरं नसल्यामुळे मी काही स्वयंपाक बनवलाय, मस्त भाकरी टाकल्यात आणि वाटाणा बटाट्याची भाजी बनवली आहे. एवढ्या थंडीत मला घाम येतोय, म्हणजे चांगलाच बीपी लो झालेला आहे, तरी पण मी व्हिडिओ काढते कारण कारण मी चॅलेंज घेतला आहे आणि ते चॅलेंज मला कंप्लीट करायचं आहे. मला ते चॅलेंज पण मी स्वतः म्हणजे करणार होते व्हिडिओ, कारण खूप सारे म्हणायचे ब्लॉग बनव, पण त्या दिवशी त्या किरण मला बोलली, ती आपली सबस्क्रायबर आहे, आपली फॅमिली आहे, तर ती मला म्हटली ताई तुम्ही ब्लॉग चालू करा, आणि ते मी मनावर घेतले. असंच तुम्ही खूप छान छान कमेंट करता, जर माझं काही चुकलं तर छान छान मला कमेंट करता, सांगता. पण काही लोक ना इतके गेलेले आहेत ना, खरंच कुठं कुठं पैदा झालेले आहेत तेच माहिती नाही, कारण ते लोकच अशी कमेंट करू शकतात, मला तरी असं वाटतंय.
तर हेच म्हटलं चला आज, आज थोडं फारच जास्त काही लॉंग व्हिडिओ होणार नाही, असं पण मला लॉंग व्हिडिओ जमत नाही जास्त. आणि एवढंच सांगायचं होतं. आणि असंच मला ते कमेंट वाचल्या ना तर मला खूप वाईट वाटलं की लोक काही पण कमेंट करतात, त्यांना त्यांना घरी आया बहिणी नसल्यासारखं. तर ठीक आहे, कमेंट तुमच्यासाठीच कमेंट बॉक्स ओपन केला आहे, पण तो कमेंट बॉक्स मी माझ्या जे माझे सबस्क्रायबर आहे, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यासाठी आहे. पण काही लोक येऊन त्यात घाण करतात आणि हगून जातात, त्याला आता आपण काहीच करू शकत नाही, कारण ती लोकांची नियत आणि फि काय म्हणतात ना, फिदरत का काय ते तसं असतं लोकांचं. काही काही लोकांना सहन होत नाही चांगल्या गोष्टी दाखवलेल्या आणि चांगले व्हिडिओ काढलेले, म्हणून ते असं काहीतरी बोलतात. चला तर आजच्यासाठी एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असता लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.